नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण घेत असलेल्या नऊ हजार सामान्य Oneliner प्रश्नांच्या सिरीजमधील आज आपण भाग तीस बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक अकराशे सव्वीस ते अकराशे पंच्याऐंशी पर्यंतचे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. बघा, अकराशे सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, हितवाद या वृत्तपत्राचे जनक कोण आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? गोपाळ कृष्ण गोखले. बघा, पुढील प्रश्न आहे, लोकटाक सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर मणिपूर या राज्यामध्ये हे लोकटाक सरोवर आहे. अमर्त्य सेन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर मित्रांनो, अमर्त्य सेन हे अर्थशास्त्र या क्षेत्राशी संबंधित आहे. बघा, अकराशे एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, मैतेई व कुकी समुदाय कोणत्या राज्यात आढळतो? तर हा मणिपूर या राज्यामध्ये आढळतो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कोणत्या शहरात आहे? तर मित्रांनो, हे पुणे या शहरामध्ये आहे. चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, चिपी विमानतळ हे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. मराठीत एकूण किती वचन आहेत? तर मित्रांनो, मराठीत दोन वचन आहेत. बघा, अकराशे तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, ऑपरेशन आहट हे कशाशी संबंधित आहे? तर हे रेल्वेची मानवी तस्करी रोखण्यासाठी ऑपरेशन आहट हे संबंधित आहे. अकराशे चौतीस नंबरचा प्रश्न आहे, केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण? तर मित्रांनो, गोपाळ गणेश आगरकर हे केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक आहेत. बघा, पुढील प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या कोणत्या राज्यातून घटना समितीवर निवडले गेले होते? तर हे पश्चिम बंगाल या राज्यातून निवडले गेलेले होते. बघा, पुढील प्रश्न आहे, कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी म्हणून ओळखली जाते? तर पितळखोरा ही लेणी सर्वात प्राचीन लेणी म्हणून ओळखली जाते. बघा, माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? तर जुन्नर या तालुक्यात आहे. कोणत्या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते? तर इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते. बघा, हे इचलकरंजी हे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. सात पाटील कुल वृत्तांत या कादंबरीचे लेखक कोण आहे? तर मित्रांनो, रंगनाथ पठारे हे या कादंबरीचे लेखक आहेत. बघा, कऱ्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे? तर आचार्य अत्रे यांचे. भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? हे वेळवंडी या नदीवर आहे. P S C O act हा कायदा कोणत्या विषयाशी संबंधित? तर हा बाललैंगिक अत्याचार या विषयाशी संबंधित आहे. पुढील प्रश्न बघा, the problem of rupee हा प्रबंध कोणी लिहिला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिला. बचपन बचाव आंदोलनाशी संबंधित कोण आहे? तर मित्रांनो, कैलास सत्यार्थी हे आहेत. पुढील प्रश्न बघा, इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये मागासवर्गीय आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय कोणी घेतला? तर छत्रपती शाहू महाराज यांनी घेतला. पुढील प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर दोन जानेवारीला साजरा केला जातो. भारतीय राजमुद्रेवरील सत्यमेव जयते हे कुठून घेण्यात आले आहे? तर हे मुंडक उपनिषदातून घेण्यात आलेले आहे.
सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? तर दीनबंधू हे होते. पुढील प्रश्न बघा, महात्मा फुले यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला. देवापुढे सतत जळणारा दिवा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता ठरेल? तर मित्रांनो नंदा दीप ठरेल. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? तर सतराशे एकसष्ट या वर्षी झाली. वास्को the gamma भारतात वास्को the gamma भारतात सर्वप्रथम चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोठे आगमन झाले? तर कालिकत या बंदरावर झाले. कालिकत बंदर हे केरळ या राज्यामध्ये. मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? तर मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले पाक्षिक आहे. बघा, केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे कोणी सुरू केली? तर मित्रांनो लोकमान्य टिळक यांनी सुरू केली. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली? तर रवींद्रनाथ टागोर यांनी परत केली. पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? तर मित्रांनो सतराशे चौऱ्याऐंशीला हा पिट्स इंडिया कायदा मंजूर झाला. बघा पुढील प्रश्न आहे, पंचशील तत्वाचे जनक कोण आहे? तर मित्रांनो जवाहरलाल नेहरू हे पंचशील तत्वाचे जनक आहेत. पुढील प्रश्न बघा, जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ रवींद्रनाथ टागोरांनी कोणत्या किताबाचा त्याग केला? तर सर या किताबाचा त्याग केला. दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? तर मित्रांनो एकोणीसशे एकतीस या वर्षी ही दुसरी गोलमेज परिषद भरली होती. कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? तर रौलेट कायदा हा काळा कायदा म्हणून ओळखला जातो. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हे कोणी म्हटले? तर सुभाषचंद्र बोस यांनी म्हटलेले वाक्य हे. लक्षात ठेवा, खूप वेळा पोलीस भरतीला विचारून गेलेला प्रश्न आहे हा. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा कोणी म्हटले? तर सुभाषचंद्र बोस यांनी म्हटले. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ. बघा पुढील प्रश्न आहे, भारतामध्ये टपाल व तार सेवा कोणाच्या काळात सुरू झाल्या? तर लॉर्ड डलहौसीच्या कार्यकाळात सुरू झालेल्या सेवा ह्या टपाल, रेल्वे, तार. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर चक्रवर्ती राजगोपालचारी. संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर राजा राममोहन रॉय यांनी सुरू केलेले वृत्तपत्र आहे. तीस डिसेंबर टिंबटिंब रोजी मुस्लिम लीगची स्थापना झाली. तर एकोणीसशे सहा या रोजी मुस्लिम लीगची स्थापना झाली. पुढील प्रश्न बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनाच्या एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनाच्या काळात नंदुरबार येथील कोणत्या शाळकरी विद्यार्थ्याने हौतात्म्य स्वीकारले? तर शिरीष कुमार. जिना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वास्तू कोठे आहे? तर मुंबई या ठिकाणी. मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहे? तर मित्रांनो बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक असे म्हणतात. भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी भारत कृषक समाजाची स्थापना केली. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल हे होते. कायमधारा पद्धत कोणी सुरू केली? तर मित्रांनो लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कायमधारा पद्धत सुरू केली. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? तर सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हाईसरॉय होता. चांद बीबीची राजधानी कोठे होती? तर अहिल्यानगर येथे होती. म्हणजे जुने नाव अहमदनगर, आत्ताचे नाव अहिल्यानगर. भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? डलहौसीच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली. पंचशील करार कोणत्या देशामध्ये झाला? तर भारत चीन या दोन देशांमध्ये पंचशील करार झाला. दीनबंधू म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, चार्ल्स फ्रियर अँड्रूज यांना दीनबंधू म्हणून ओळखले जाते. अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापना केली? तर अभिनव भारत ही संघटना स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्थापन केलेली संघटना आहे. इंडिया हाऊसच्या कोणत्या क्रांतिकारांनी कर्जन वायलीचा वध केला? तर मदनलाल धिंगरा यांनी इंडिया हाऊसच्या कर्जन वायलीचा वध केला. बघा, पुढील प्रश्न आहे जो की अकराशे ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. जैन मतानुसार शेवटचे तीर्थंकर कोण मानले जातात? तर वर्धमान महावीर हे मानले जातात. अठराशे अकराशे त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉ हा विदास सावरकर यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. बघा, पुढील प्रश्न आहे. महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? बघा, अकराशे चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? तर मित्रांनो, गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधींचे राजकीय गुरु होते. अकराशे पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहे? तर मित्रांनो, जवाहरलाल नेहरू हे डिस्कवरी ऑफ इंडिया म्हणजे भारताचा शोध या ग्रंथाचे लेखक आहेत. मित्रांनो बघा, गणितासाठी आमचे गणित मंच हे चॅनल जॉईन करा आणि पोलीस भरतीसाठी रुबाब वर्दीचा. आणि तुम्हाला दररोज जर फ्री टेस्ट हवे असेल तर गुगलवर स्पर्धा मंत्र किंवा गणित मंच डॉट कॉम सर्च करून तुम्ही दररोज फ्री टेस्ट सोडवू शकतात. बघा मित्रांनो, आजचे हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि एखादा प्रश्न चुकीचा वाचला गेला असेल तर त्याचे पण उत्तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.